Shivsena Thackeray गटाचे तालुका संपर्क प्रमुख सुदाम पवाळी यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. या राजीनाम्यावर आता पक्षश्रेष्ठी यांनी विचार करत तो मंजूर केला आहे. दरम्यान या रिक्त पदावर शिवसेनेचे कट्टर शिवसैनिक असलेले भिवसेन बडेकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. भिवसेन बडेकर हे जुने जाणते शिवसैनिक असून गेले अनेक वर्षे ते पक्षाचे प्रामाणिकपणे काम करत आहेत. पक्ष देईल तो आदेश शिरसावत मानणारे भिवसेन बडेकर हे गेले 7 वर्षे एक शिवसैनिक म्हणून काम करत आहेत. पक्ष फुटल्यावर देखील त्यांनी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची साथ सोडली नाही. मात्र आज दिनांक 3 जुलै रोजी जिल्हाप्रमुख मनोहर भोईर यांनी त्यांची तालुका संपर्क प्रमुखपदी नियुक्ती केली आहे. हा देखील पक्ष आदेश मानत बडेकर यांनी ही जबाबदारी स्वीकारली आहे. भिवसेन बडेकर यांची तालुका संपर्क प्रमुखपदी नियुक्ती झाल्यामुळे उपजिल्हा प्रमुख nitin sawant, karjat तालुका प्रमुख उत्तम कोळंबे, तालुका संघटक बाबू घारे, उपतालुका प्रमुख असीमभाई बुबेरे, बाजीराव दळवी, जिल्हा परिषद विभाग प्रमुख लक्ष्मण पोसाटे, माजी उपसभापती पंढरीनाथ राऊत, दिनेश भासे, संपत हडप, अविनाश भासे यांच्यासह उपस्थित शिवसैनिकांनी त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला आहे.